कोल्हापूरमधील ज्योतिबाच्या डोंगरावरती पुजाऱ्यांच्या घरोघरी जशी कटाचीआमटी केली जाते ना, त्याच चवीची आज आपण घरच्या घरी कटाचीआमटी करणार आहोत. ही कटाचीआमटी करण्यासाठी येळवणी काढण्यापासून ते आमटी करण्यापर्यंत आपण पूर्ण रेसिपी पाहणार आहोत. चला तर वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी मी एका बाउलमध्ये एक वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण 1 ते 2 ग्लास पाणी टाकून ही डाळ 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. डाळ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून ही डाळ 1 तास भिजवून घ्यावी. डाळ भिजवून घेतल्यामुळे पटकन शिजली देखील जाते आणि छान मऊसर अशी होते. तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर तुम्ही 15 ते 20 मिनिटं डाळ भिजवली तरीही चालेल. तर या ठिकाणी पहा, डाळ छानपैकी इथे भिजलेली आहे. आता पाण्यासकट ही डाळ आपण कुकरमध्ये ओतून घेऊयात. डाळ भिजवताना त्यामध्ये मी 1 ग्लास पाणी ओतलेले होते, परंतु आज आपण कटाचीआमटी करणार आहोत त्यासाठी त्यामध्ये अजून 1.5 ग्लास पाणी ओतून घ्यावे. कटाचीआमटी तुम्हाला जेवढी जास्त प्रमाणात करायची आहे ना, तेवढं तुम्ही त्यामध्ये प्रमाण पाण्याचं वाढवू शकता. आता पाणी टाकून झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद आणि डाळ छान मऊसूत अशी शिजण्यासाठी त्यामध्ये 1 चमचा तेल टाकून हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित करून घ्यावे. आता कुकरचे झाकण लावून आपण मध्यम आचेवरती कुकरच्या 4 शिट्ट्या काढून घेणार आहोत. 4 शिट्ट्यामध्ये छान मऊसर अशी डाळ शिजली जाते. कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद करून हलकासा कुकर थंड झाल्यानंतर त्याचे झाकण काढून घेतलेले आहे. डाळ देखील छान मऊसूत अशी शिजल्यानंतर आपण अशा प्रकारच्या पुरणाच्या चाळणीमध्ये ही डाळ गाळून घेऊयात. डाळीतले पाणी पूर्णपणे नितळून झाल्यानंतर ही डाळ पुरण तयार करण्यासाठी आणि नितळलेले जे पाणी आहे ते आपण येळवणी म्हणजेच कटाच्या आमटीसाठी वापरू शकतो. तर अशा प्रकारे पहा इथे येळवणी निघालेली आहे. चला तर आपण झटपट येळवणीसाठी एक वाटप तयार करूयात. तर ह्या ठिकाणी मी पाव वाटी ओल्या खोबऱ्याचे तुकडे, 2 हिरव्या मिरचीचे तुकडे, अर्धा चमचा जिरे, 7 ते 8 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि भरपूर सारी अशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व जिन्नस मिक्सरच्या जारमध्ये आपण टाकून घेऊयात. आता मिक्सरच्या जारमध्ये सर्व जिन्नस टाकून घेतल्यानंतर फक्त मिक्सरला आपण हे थोडंसं फिरवून घेणार आहोत. अजिबात वाटताना त्यामध्ये पाणी टाकू नये, ओबडधोबडच असे वाटून घ्यावं. तर ह्या ठिकाणी पहा, अशा प्रकारे पाणी न टाकता मी हे सर्व जिन्नस वाटून घेतलेले आहेत.
अजिबात वाटताना पाण्याचा वापर करू नये. चला तर आपण लगेच कटाचीआमटी करायला घेऊयात. तर आमटीसाठी मी कढईमध्ये साधारणपणे 1 पळी तेल ओतून घेतलेले आहे. तेल हे तुमच्या गरजेनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर पाव चमचा राई, राई छान तडतडल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा जिरे, 8 ते 9 कढीपत्त्याची पानं, त्यानंतर त्यामध्ये आपण मिक्सरला जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ना ते तेलामध्ये टाकून घेऊयात. वाटणासाठी जे जिन्नस घेतलेले होते ना ते आपण अगोदर अजिबात भाजलेले नव्हते, त्यामुळे तेलावरती 1 ते 1.5 मिनिटं हे व्यवस्थित भाजून घ्यावे. आता भाजल्यानंतर त्यामध्ये साधारणपणे 1 ते 1.5 चमचा काळं तिखट, काळं तिखट नसेल तर ठेवणीतील कोणत्याही लाल तिखटाचा तुम्ही वापर करू शकता. त्यानंतर पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग टाकून हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित करूयात. डाळ शिजवताना देखील आपण हळद टाकलेली होती, त्यामुळे आता थोडीशी बेताचीच हळद टाकावी. सर्व मसाले टाकून झाल्यानंतर थोडंसं येळवणी त्यामध्ये टाकून पुन्हा एकदा 1 ते 1.5 मिनटं आपण हे मसाले छान शिजवून घेऊयात. आमटीला कलर छान येण्यासाठी एक छोटा चमचा बेडगी मिरची पावडर टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मसाले देखील छानपैकी ते भाजलेले आहेत. आता आपण त्यामध्ये जी काढलेली येळवणी होती ना ती ओतून घेतलेली आहे. आता ही आमटी तुम्हाला कितपत पातळ हवी ना त्यानुसार त्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यावे. गरम पाण्यामुळे आमटीला टेस्ट देखील खूप सुंदर अशी येते आणि आमटीला कट देखील अप्रतिम असा येतो. ज्योतिबाच्या डोंगरावरती पुजाऱ्यांच्या घरी जी आमटी तयार होते ना ती अशाच प्रकारे पातळसर असते, परंतु चवीला तर एक नंबर अशी. आता चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात. गरम गरम मऊ लुसलुशीत असा इंद्रायणी तांदळाचा भात आणि त्यावरती कटाचीआमटी म्हणजे काय बेतच निराळा. आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून आपण मध्यम गॅसवरती 10 ते 12 मिनिटं छानपैकी आमटी शिजवून घेणार आहोत. खूप जास्त गरम मसाला टाकले की आमटीला हवी तशी अजिबात टेस्ट येत नाही. तर 12 मिनिटांनंतर पाहिलं छानपैकी आमटी तयार झालेली आहे. आता शेवटी त्यामध्ये 1 चमचा चिंच गुळाचा कोळ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. चिंच आणि गुळाचा कोळ टाकल्यामुळे आमटीला अप्रतिम अशी आंबट आणि गोड एक टेस्ट येते. तर अशा प्रकारे ही ते बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून छानपैकी झणझणीत आणि तर्रीदार अशी कटाचीआमटी तयार झालेली आहे. तुम्ही देखील नक्की करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.